तर कशा आहात मंडळी तुम्ही? जय शिवराय, जय महाराष्ट्र भावांनो. तर भावाने प्रश्न केला की तुम्ही ship वरती इंटरनेट कसं यूज करता. भावाचा प्रश्न खूप चांगला होता. तो- लोकांना पण माहिती नाही की मी मिडसीमध्ये बघू शकता की इंटरनेट कसं यूज करू शकतो. तर बेसिकली बघू शकता, हा एच दोन आहेत आमच्याकडं. हा आहे वी सेट आहे आणि जो छोटा दिसतोय तुम्हाला हा हा आहे स्टारलिंक. स्टारलिंक तर माहीत नाही, इलॉन मस्क आहे. तर बेसिकली हा आहे, आम्हाला वन टी बी भेटतो महिन्याला, म्हणजे जेवढे क्रू आहेत. आणि तो संपला की लगेच त्याच्यावरती तो दुसरा लगेच चालू होतो. हा जो आहे व्ही सेट, आणि स्पीड कमी आहे याच्यामध्ये, त्यामुळे मोस्टली तर स्टारलिंकच प्रिफर करतो आम्ही आणि स्पीड चांगली आहे स्टारलिंकची त्यामुळे. तर बघू शकता, आता शिप जी आहे ना ती रोलिंग चालू आहे, पिचिंग चालू आहे. तरी व्हिडिओ बनवतो भावांना मी. बघू शकता, हा जो व्ह्यू आहे मस्त आहे. तर इंटरनेटची अशी फॅसिलिटी आणि खूप चांगली स्पीड भेटते, अनलिमिटेड आम्ही यूज करतो. भले वन टी बी असली तरी खूप मूवी डाउनलोड करतो आणि मग मजाच मजा चालू असते. इंटरनेटचं तर काही नाही, मार्क्स बोललं की मग काय इंटरनेटची मजाच आहे भावांनो. बघू शकता शिपवरती तुम्ही आणि इथं रडार चालू आहे. तर एवढं भेटतं आम्हाला इंटरनेट शिपवरती, त्याच्यातून आम्ही राहतो. आधी काय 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 कंपनीमध्ये कमी आहे इंटरनेटची सेवा, पण आपल्या इकडे चांगली आहे भरपूर. शेवटी ब्रँड आहे ना मक्स, ते आहेत. चला, टाटा, बाय बाय.